पावतो का? मोठं गावलं.
हा, तसं नाही, तसं नाही, तुझ्या हातात राहणार.
पप्पा हे कसं सांगतात बघा.
याच्यावरती जाळी आण जा. ते बघ, तिथे एक जाळी आहे बघ, तिथे पुढं पांढरी जाळी ही दिसते बघ, हिरव्या कापडाजवळ जमिनीवर ठेवलेली आहे बघ.
पप्पा हे कसं सांगतात? हे बघा.
हा होय ते आण. थांब, थांब, थांब. थांबा, हे तिकडनं घे, हे खालनं कुठनं, ही बाजू इकडे टाकायची आणि ही बाजू इकडे टाकायची. ह्याच्या खालनं घे, रस्सीच्या खालनं आहे ते, रस्सीच्या खालनं. राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण आपल्या तळ्यातले आता मासे हार्वेस्टिंग चालू केलेलं आहे आणि अगदी रुहू जातीचा मासा आपण पाळला होता. आता एक 400 ग्रॅम, 500 ग्रॅम, 300-400 असा ग्रॅमचा मासा झालेला आहे. आपण आता तो त्याची विक्री चालू केलेली आहे. जर कुणाला मासा हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. चांगला जात आहे हा, म्हणजे चांगल्या जातीचा मासा आहे हा, शाकाहारी मासा आहे रुहू. हा बघा, जिवंत मासा तुम्हाला काढून दिला जाईल. तर अशा पद्धतीनं आपण याचं हार्वेस्टिंग केलेलं आहे. आता यानंतर आपण हे पूर्ण काढून मासे घेतल्यानंतर आपण त्यानंतर दुसऱ्या जातीचा मासा त्याच्यात सोडणार आहे. त्यावेळी आणि आपल्याला पुढे पाहायला मिळेलच. तर चला तर मग असाच एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.